संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
राजे विक्रमसिंह घाटगे सहकारी बँकेची निवडणूक बिनविरोध. बिनविरोधची परंपरा कायम राखत समरजितसिंह घाटगे यांची मुत्सद्देगिरी. पश्चिम महाराष्ट्रातील नागरी बँकामध्ये अग्रगण्य असलेल्या येथील राजे विक्रमसिंह घाटगे सहकारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यापाठोपाठ या बँकेची निवडणूक बिनविरोध करत आपली सहकारातील मुत्सद्देगिरी दर्शविली. 108 वर्षापूर्वी कागलाधिपती श्रीमंत जयसिंगराव घाटगे तथा बाळ महाराज यांच्या जन्मोत्सवाप्रित्यर्थ पतपेढी म्हणून स्थापना होऊन 1986 साली बँकेत रूपांतर झालेल्या या संस्थेची बिनविरोध निवडणुकीची परंपरा अबाधित राहिली. त्यामुळे बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, ग्राहक, हितचिंतकांतून समाधान व्यक्त केले जात आहे. निवडून द्यावयाच्या 17 जागांसाठी 17 जणांचे उमेदवारी अर्ज शिल्लक राहिल्याने हे सर्वजण बिनविरोध निवडू आल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर समीर जांबोटकर यांनी जाहीर केले. ही निवडणूक बिनविरोध झाल्याची घोषणा करताच फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. हा तर स्वर्गीय राजेसाहेबांच्या सहकारातून समृद्धीच्या शिकवणीचा गौरव समरजितसिंह घाटगे. शाहू साखर कारखान्यापाठोपाठ आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात राजे बँकेची सलग पाचवी निवडणूक बिनविरोध करून स्वर्गीय विक्रमसिंहराजे घाटगे यांच्या सहकारातून समृद्धीच्या शिकवणीचा सभासदांनी गौरव केला आहे. त्याबद्दल सन्माननीय सभासदांसह ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या व सहकार्य केलेल्या सर्वच घटकांचे मी मनापासून आभार मानतो. 1000 कोटी रुपयांच्या वार्षिक उलाढालीकडे वाटचाल असलेल्या बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या उत्कर्षासाठी यापुढेही पारदर्शकपणे, विश्वासाने व आणखी जोमाने काम करू. निवडून आलेले संचालक खालीलप्रमाणे: सौ नवोदिता समरजितसिंह घाटगे, शिंदेवाडी. मारुती पांडुरंग पाटील, बामणी. दत्तात्रय तुकाराम खराडे, शिंदेवाडी. संजय यशवंत पाटील, बेलवळे बुद्रुक. रवींद्र खंडराव घोरपडे, माद्याळ. रणजीत शिवगोंडा पाटील, कागल. दीपक कुंडलिक मगर, कागल. सुशांत सुभाष कालेकर, कागल. संजय गुरुदास चौगुले, हमीदवाडा. प्रकाश कृष्णाजी पाटील, करड्याळ. अमर धोंडीराम चौगले, मुरगुड. अमोल मलगोंडा शिवई, सुळकूड. प्रवीण अण्णासो कुऱ्हाडेवड, कागल. नम्रता विवेक कुलकर्णी, कागल. उमेश आनंदा सावंत, कागल. अरुण अशोक गुरव, कागल. राघू यशवंत हजारे, सिद्धनेर्ली.